रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते शंभर गाड्यांची आवक आज आली होती. उच्चांकी कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मोठे भारी माल दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर चेन्नई ते पंचेचाळीस काळ्या कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मीडियम कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर फुल बिग साईज कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर आंध्र प्रदेशचे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.